सुंदरे, मी तुझ्यासाठी जीव पण देऊ शकतो.
जीव तर कुणी पण देईन हो, तुम्ही माझ्यासोबत जगून दाखवा.
ओ my.
अरे गॉड नाही, मीच मारली ती. ओ my God म्हणणार होत्या ना तुम्ही. तुमच्या कपड्याकडे पाहून वाटूच राहिले तुम्ही ओ my God म्हणणार होत्या. पण excuse me lady, please give me the my इट्टी.
अरे भुकेल वानाच्या, हा कसली खटकन बसली ती मला माहिती का इट्टी? हा तुपली इट्टी थुई ना तुपल्याकडं बदग्या वानाचं दलिंदर. एक तर लोद्या येऊ राहिला, इट्टी मारू राहिला, वरून मला म्हणून राहिला इट्टी द्या मायवाली. हा काही समजू राहिलं का तुला? का रे लाज वाटते, लाज वाटते का तुला? काही टिपण आहे का तुला वाघाचं? तुपल्या घरी काही आया बहिणी आहे का नाही? तुपल्या बायकोला कसं बोलत रे तू? कसं बोलत तू बायकोला?
या पाय जास्त चर चर करू नको, एका चापटीत खाली पाडून दुसरी लागू बी देणार नाही.
अरे शंकर पाळ्या आ बांधराय बाबू, हा? तुला नेला गावाच्या माय राहतुसली ना रे तू? हा.
अहो, बाई बाई कमी माणूस जास्त, जीव घेता का मा मारू मारू. तुम्ही काय विचारलं मला बायकोला कसा बोलतो म्हणे? अरे माई बायको, माय बायकोला मी कसं बोलन ना, मग तोंड ना तुम्हाला काय त्याचं?
मग मी काय तुपली बायको लागून चालले काय? मला कशाला बोल राहिला असं मग?
अहो बाई, जर तुम्ही माय बायको नाही, पण तुम्ही मला विचारलं का? हा तुम्ही काय मला विचारलं बायकोला कसा बोलतो? मग मी माझ्या बायकोला असंच बोलतो. तुम्ही विचारले का शेजारणीला कसा बोलतो? बाळा खूप छान आहेस ग तू, तब्येतीची काळजी घेत जा जरा, स्वतःला जप ग. तुझा हा नाजूकपणा ना मला खूप म्हणजे असा आकर्षित करतो. तुझं हसणं, तुझं दिसणं, तुझं लाजणं, म्हणजे तू जराशी लांबून ती धुणं वाळू घालायला आली ना तर मला असं वाटतं यार म्हणजे काय एखादी स्वर्गातली अप्सराच खाली आली. तुला माहितीये मला माझ्या बायकोतून तुझ्यात काय साम्य वाटतं? तू जसं काय बा पाकातला गोड गुलाबजामुन आणि ती नुसते कढीतले भजी. अगं ती निव्वळ ठ्यासा आणि तू पुरणपोळी. अगं तू पुरणपोळी आणि ती पत्रावरल्या वाळेल भाकरी. काय सांगाव अगं, एवढं छान तुझं असणं, एवढं छान तुझं दिसणं, एवढं छान तुझं माझ्या आयुष्यात राहणं, एक शेजारीन म्हणून तू एवढं एक शेजारणीचं कर्तव्य छान पार पाडते ना, काय सांगू तुला. मला असं देवाला कधी कधी खंत वाटते, देवा का माझ्यासोबत असं चुकीचं केलं रे? का मला या बाईला माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आणलं नाही? का त्या बाईला माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आणलं? मला मी कोणाला दोष देऊ? नशिबाला दोष देऊ की देवाला दोष देऊ की कोणाला दोष देऊ?
बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर राहू द्या.
आहो मला केस सरळ करायला पार्लर मध्ये जायचंय, पैसे द्या ना.
कर की घरीच सरळ.
घरी सरळ होत नाही तो.
अख्खं खानदान सरळ केलं सण केस सरळ होण्यात होय तुझे.
ओ ही कशी वाटत्या?
भारी वाटते की.
मग मागवू काय?
मागव खरं, दोघींनी बहिणी बहिणी सारखं राहायचं, अजिबात भांडायचं नाही.
अहो मी साडी मागू काय म्हणा लागले तुम्हाला? काय माणूस आहे बाई. हं?
थांब ना जरसं, काय भांडणं भांडणं करते का तू? काकू मला एक सांगा, काकाचं आणि तुमचं भांडण होतच, भांड्याला भांड्या लागताच आवाज येतोच आहे की नाही? मी त्यात त्याचं बोलत असन, जे बोलतं ते खरं बोलतो नाही का? ल- चुकीचं बोलत असन दोन थोबाडीत मारा माया. मला सांगा, नवरा बायकोत भांडण होत नाही का? होतच आहे ना भांडण. बरं मला सांगा, काका तर तुमच्यात भांडण झाल्यावर काका तुम्हाला कसं मानवायचे बरं?
काही नाही, इकडून तिकडून आले की थोडस वजन पाडायचे, मी लगे खुश होऊन जायची.
म्हणजे वजन पाडून तुम्ही खुश व्हायच्या?
हा.
म्हणजे मला तसं काही करावं लागेल समजा. बाई असं होय तू का बरं असं एवढं वजन चूक सांगू?
अरे बाईला तसं वजन नाही काही.
मग कसं वजन मोरडी का नाही? हिचा आवाजच गेला काकू.
पण लोकांचं लेकरू मोडन ना, उठ, बैल बसला तिच्यावर क्विंटल भराचा.
तुम्ही म्हणे वजन पाडायचं. अरे गप ना जर सक वजन पाडू राहिलो ना मी.
अरे बैला मोडन ना ती, उठ ना, आवाज गेला ना तिचा, उठ उठ उठ.
नाट्या, तुला माहिती देवाने हे दोन हात काय साठी दिले?
माहिती आहे ना, खाण्यासाठी आणि धुण्यासाठी.
चूक. अरे येड्या, आपल्याला हे दोन हात दिले आपल्याला लढायसाठी, जिंकायसाठी, काहीतरी करून दाखवायसाठी. अरे छोट्या गोट्या खेळून काही होत नाही. मग तू ऐक भैया, आपल्याला काहीतरी आपल्या हक्काची गोष्ट पाहिजे असं ना तर आपल्याला दोन हात लढावं लागते. हे हात आपल्याला दोन हात दिले लढायला. अरे बाप, सट सट. अरे तू माझ्यासोबत कुठं खेळू राहिला, मला काऊन लढू राहिला तू?
अबे सहा महिने झाले पैसे घेतले, कधी देतो सांग तू मला? पैसे कधी देतो सांग? कधी देतो पैसे? कधी देतो? कधी देतो पैसे? पैसे दे भाड खाऊ, पैसे दे. अरे भाड खाऊ, कधी देतो पैसे?
अरे देतो देतो पैसे देतो पैसे देतो, मारू नको. दगड टाक, दगड टाक टाक. येड्या, असे भांडणं त्यांना करू नये. अरे दगड येतो, जीव जाईन ना मा येड्या. हा हे धरतोय पैसे, मोजून घे, पुरे का पाय.
ओरिजिनल आहे.
हा येड्या, दहा रुपयासाठी का माझा जीव घेतो का तू माणसाचा?
अरे प्रश्न पैशाचा नाही, प्रश्न हक्काचा आहे.
हक्का हक्का, अरे हक्का सारखा तो हात तरी का भाड्या? हा त्या हक्काच्या नादात मला बसला न बुक्का हजार मध्ये राहिलो न मी. हा मेलो असतो तो का भरून दिला असता का? थांबतो हक्काला सांगतो मी, दहा रुपयासाठी माणसाचा जीव घेतो का तू? उठ आता. अरे कड्या भोकाची आवलाद.
हा बोला वहिनी.
भाऊजी ऐका ना, तुम्ही यांच्या इतके जवळचे, म्हणजे यांच्यासोबत मी कमी आणि तुम्ही जास्त झोपलेले.
अहो वहिनी काय बोलायला लागले? एकतर त्याचं लग्न झालंय, माझं लग्न बाकी. आ, माणूस कोणत्या टेन्शन मध्ये, तुमचं काय चाललंय हो? आ?
अहो म्हणजे तुम्ही एका ताटात जेवलेले, एका डब्यात सोबत गेलेले, लहानाचे मोठे सोबत झालेले, अहो एका गोधडीत झोपलेले तुम्ही. कशाला अर्थाचा बेअर्थ करताय बरं? तुम्ही ना त्यांना गार्डन मध्ये घेऊन या. मला त्यांना सरप्राईज द्यायचंय.
बर बर ठीक आहे, आणतो.
ए यार, कुठे आणलं तो मला येड्या?
अरे सरप्राईज नाही, गपची बस, शांत बस. थोडं बी दम खात नाही काय नाही.
मला कायच सरप्राईज रे येड्या? अरे कोणतं सरप्राईज सांग ना बाबा. का रशियन बिशियन गिफ्ट करतो का काय? का मग ती कोमलला तो मा प्रपोज मारला, अरे तुला मजाक मध्ये म्हणलो होतो बरं मी येड्या, जरसं की येड्या न करायचो. का मग ती दहावीची निकिता यायचं म्हणती, काय विषय? का मग ती बारावीची शिल्पा लग्न होऊन जाईल, नवऱ्याला सोडून यायचं म्हणती, काय विषय येड्या? का मग ते थर्ड इयरच्या चार पाच पुरी बावळ्या झाल्या माय वाचून. अरे येड्या, मी कालच बायकोला म्हणलो रे आपला पुढच्या वर्षात पाळणा हल्ला पाहिजे. जर शिकरुसली ती मायावर नाराज झाली आणि माहेराला गेली. मला माहिती ती आज ना उद्या हा म्हणणारच आहे, पण तो असं येड्या न करायचो येड्या. कोणतं सरप्राईज सांग ना. आणि असं मुख गेल्यावर काय करतो? जर बोल ना, दोन शब्द बोल ना. ऐ, बावळ्या, मायला मै बायको सायको आहे का टायको यार, मलाच कळत नाही यार. चौकडच दिसती मला भूतावानी. अरे बाप, बायकोचे बायकोच ओळखीचा हाती <laughs> बायको.
कोण होत्या त्या?
कोण कोण होत्या?
कोण होत्या त्या?
कोण होत्या त्या? एका वाक्यात उत्तर द्या, संदर्भ स्पष्टीकरण देतो मी. त्या होत्या याच्या मानलेल्या बहिणी, मी होतो याचा दाजी. आणि मित्राच्या बहिणी म्हणजे काय आपली जबाबदारी नाही? अरे आपली जबाबदारी आहे. उगा म्या म्हणलं याच्या त्याच्या वाट्याला जाण्यापेक्षा आपल्या वाट्याला आलेलं काय बरं नाही.
वा, चांगली भूमिका होती तुमची. आता माझी भूमिका ऐका. एक टांग माझ्यासाठी आणि दुसरी पण टांग माझ्यासाठी. एक हात तेवढा गळ्यात लटकवायला आणि दुसरा हात फक्त तेवढा धुवायला. चला घरी.
चलो, जैसे जाते कर्मा तैसे फळ देतो रे ईश्वर. अय मला एखादा बेड बुक करून ठेव रे, चांगलं नारळ पाणी घेऊन ये भाड्या. वीस रुपये खर्च झाले तर भाऊजी. हा, मग काही खरं नाही रे.
Aniket, I love you.
Love you too.
काय?
Love you too.
ऐकून घालणार.
शिवी देऊ नको, मुस्काडीत देईन. चल.
शिवी नाही देते, लव्ह यूच्या आधी ऐकून घालणार.
बघ, लव्ह you बोलते, आईवरून शिवी येते. चल, असली पोरगी नको मला.
अहो तसं नाही बोलत आहे मी, ऐकून.
बस. परत शिवी. चल, ब्रेकअप.
थांब ना जरसं, काय भांडणं भांडणं करते का तू? काकू मला एक सांगा, काकाचं आणि तुमचं भांडण होतच, भांड्याला भांड्या लागताच आवाज येतोच आहे की नाही? मी त्यात त्याचं बोलत असन, जे बोलतो ते खरं बोलतो नाही का? ल- चुकीचं बोलत असन दोन थोबाडीत मारा माया. मला सांगा, नवरा बायकोत भांडण होत नाही का? होतच आहे ना भांडण. बरं मला सांगा, काका तर तुमच्यात भांडण झाल्यावर काका तुम्हाला कसं मानवायचे बरं?
काही नाही, इकडून तिकडून आले की थोडस वजन पाडायचे, मी लगे खुश होऊन जायची.
म्हणजे वजन पाडून तुम्ही खुश व्हायच्या?
हा.
म्हणजे मला तसं काही करावं लागेल समजा. बाई असं होय तू का बरं असं एवढं वजन चूक सांगू?
अरे बाईला तसं वजन नाही काही.
मग कसं वजन मोडी का नाही? हिचा आवाजच गेला काकू.
पण लोकांचं लेकरू मोडन ना, उठ. बैल बसला तिच्यावर क्विंटल भराचा.
तुम्ही म्हणेन वजन पाडायचं. अरे गप ना जर सक वजन पाडू राहिलो ना मी.
अरे बैला मोडन ना ती, उठ ना, आवाज गेला ना तिचा, उठ उठ उठ.